नेहमी आपल्या दावणीला एक विशेष म्हणजे वेगळीच बैला येतात की ती आपली गुलालातच असतात.
हो, गुलालातच मी बैल घेतो तर चांगलाच बैल घेतो. असं दुसरा कुठला असला तर नाही पळणारा असला तर मी देऊन टाकतो लगेच.
ड्रायव्हर पण आपला कांचा ड्रायव्हर, आपल्या गाडीवर वाटतं नेहमी कांचा ड्रायव्हरच असतो.
हो. हो, कांचा.
तो फिर कैसा मतलब फीडबॅक कैसा मिलता है आपको?
अच्छा लगता है बहुत, क्योंकि विश्वास करके ही बैठाते, गुलाल में ही रहता है फिर गाड़ी।
भाई नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भाई, आपली आज घरची गाडी गुलालात राहिली, काय सांगाल?
राहिली म्हणजे घरचाच साज आहे आणि नवीन खरेदी केली मी आता, परवा आणलेला. आज त्यांनी एक बाजी मारली नाही.
दख्खन आणि आज शंकर पलाला.
हा.
कसं गाडी कशी पळाली म्हणजे?
गाडी पळाली, वासरू नवीन खरेदी आपण करणी पळवला, दख्खन आतमध्ये पळाला, चांगली पळाली गाडी.
घरची गाडी पलवली म्हणजे पहिल्यांदाच आपण घरची गाडी पलवली वाटतंय.
हो, ही गाडी पहिल्यांदाच पळवली मी घरचा साज.
नक्कीच या पाटगावच्या मैदानामध्ये.
हो हो.
आणि आज गुलाल, काय सांगाल गुलालाचा आनंद?
गुलालाचा आनंद तर असणारच ना, पण ऊन जास्त आहे त्याच्यामुळे थोडा.
बैलांना शांतता पाहिजे.
हो, शांतता पाहिजे.
नक्कीच आज या पाटगावच्या मैदानामध्ये आज संपूर्ण आपली टीम आहे. ड्रायव्हर पण आपला कांचा ड्रायव्हर.
हो.
आपल्या गाडीवर वाटतं नेहमी कांचा ड्रायव्हरच असतो.
हो, कांचा ड्रायव्हर असतो, ज्ञानी मामा असतो, पिंट्या ड्रायव्हर असतो आमच्याचा.
काय सांगाल आपल्या बैलांविषयी मग?
बैल चांगली पळाली, जिंकली म्हणजे चांगलीच पळाली ना.
दख्खनचं खूप नाव होतंय मुंबईमध्ये
हो, दख्खनचं नाव आहे.
आणि नेहमी मोठमोठ्या बिंजोर बघायला भेटतात त्याच्या.
हो, मोठ्या बिंजोर केल्यात त्यांनी.
आणि आपण आपलं पण नाव ना आज राजकुमार भाई खुटारी हा नाव प्रत्येक अड्ड्यामध्ये आम्हाला दिसतोय.
हो, ते आहे नाव, नावानेच आपली गाडी पळतो.
या बैलांमुळे आपलं नाव होतंय, आपल्या मुलं बैलांना होतं, म्हणजे साथ दोघांची एकमेकाला पाहिजे.
हो, आहे आहे आहे.
बाबा पण आहेत साईडला, नेहमी बाबा असतातच.
हो, धर्माबाबा असतातच संगती.
काय सांगाल मग?
हो. आणि आता दख्खननी त्या दिवशी तशी आपल्या कडावच्या मैदानामध्ये मोटरसायकल पण जिंकली त्यांनी.
कडाव केसरीमध्ये तिथं मोटरसायकल, म्हणजे तिथं आपली मोठी बिंजोर झाली होती,
कडाव केसरीमध्ये. हा. हो हो, बिनजोड झाले.
म्हणजे बाईकचा मानकरी झालाय तो.
बाईकचा मानकरी झालेला.
आणि शंकर आज तुम्ही आणलाय नवीनच, काय सांगाल शंकर विषय, कुठून आणलाय?
आम्ही जालनाचे इथनं आणले, जालनाचे पहिला गाव आहे तिथनं आणलेलं.
बैलांना नेहमी आपल्या दावणीला एक विशेष म्हणजे वेगळीच बैला येतात की ती आपली गुलालातच असतात.
हो, गुलालातच मी बैल घेतो तर चांगलाच बैल घेतो. असं दुसरा कुठला असला तर नाही पळणारा असला तर मी देऊन टाकतो लगेच बैल असं.
मुंबईचा खेळ आपला खूप चांगला चाललाय आता.
हो, चांगलं चाललंय, व्यवस्थित चाललंय, नियोजन चांगलं आहे, सर्व पंच कमिटी चांगली आहे, सर्व काही व्यवस्थित आहे.
विशेष आपल्या गाडा मालकांना सपोर्ट भेटतो आपल्या कमिटीला. कुठं ना कुठं गाडा मालक आहेत ना आपले मुंबईमध्ये आज लवकर येण्याचा प्रयत्न करतात अड्ड्यामध्ये, त्याच्यामध्ये अड्ड्यामध्ये आल्यानंतर शर्यती लवकर जुळवतात आणि त्या सहकार्य म्हणजे कमिटीला भेटतो. एक एक अध्यक्ष आहेत आपले संदीप मारी भाई, यांचं पण एक नेतृत्व चांगलं आहे. त्यांच्या नियोजनाखाली आज आपला मुंबईचा बिंजोर खेळ एक चांगल्या रूपी निर्माण झालाय आता. काय सांगाल आपण?
हो, संदीपबाई माळी आई जी संस्था खोललेली आहे आपली बैलगाड्या क्षेत्रातली, ते चांगलं नियोजन करतात. त्यांच्या मुलं चांगलं भांडणं टंट झाली तर ते मिटून आपसमध्ये मिटवतात.
आपण एक गाडा मालक असताना आपण काय म्हणजे असं आव्हान कराल गाडा मालकांना की आपण कसं खेळ दाखवला पाहिजे?
खेळ तर व्यवस्थित दाखवायला पाहिजे ना काय, आणि लवकर येऊन लवकर शर्यत केली पाहिजे. आता मी सकाळी 11 वाजता आलोय, आता माझ्या 2 शर्ती झाल्या, या बैलांची पण झाली माझ्या, ही जिंकली, दोन्ही शर्ती जिंकली आज.
आज म्हणजे घरची गाडी आणि घरची बैला गुलालातच.
हो, गुलालातच आहेत, दोन्ही गाड्या झाल्या आमच्या.
<laughs> काय सांगाल मग आज घरची गाडी पळतोय, पुढे याच्या फ्युचर मध्ये मोठं नाव दिसेल आम्हाला मग घरच्या गाडीचा.
हो, आमच्या आहेत बैल. आता मथुर पण आमचा छोटा मथुर, परत सोन्या, चांगली बैल पालतात आमची.
खुटारी गावाचं नाव ना या 3-4 बैलांना खूप वर्चस्व म्हणजे गाजवलं आता खुटारी गावाचं.
हो, वर्चस्व गाजवले. पहिला धर्माकाकांचा राजा आणि दीक्षा पलाचा, माझ्याकडे शिवा होता, ही बैल, आणि आमच्या काकांचा सुंदर बैल होता, सुंदर आणि वाढली बैल आमची, पण ते जाम नाव केलं ते.
त्यांच्याच पावलोपावली ठेवून आज दुसरी बैला पण तयार होतात. आज आपला दख्खन झाला, मथुर झाला, परत सोन्या झाला. कुठं ना
हा सुंदर पण माझा आहे, भिवरीला आहे, त्याला पण आता आणणार आहे मी.
कुठं आपल्या गावाचा एक अभिमान होतोय या बैलांच्या मुळे, गावाचं नाव चर्चेत येतोय.
गावाचं नाव म्हणजे आपली माझा टॉपलाच चाललेला आहे. खुटारी गाव बोलला ना तर आमच्या जोडी पण लावायला पण हल्ली घाबरतात, असं आहे.
हा, <laughs> म्हणजे कुठं ना कुठं खुटारी गावाचं आता एक नाव निर्माण झालं या क्षेत्रात.
टॉपला पळतात माझी बैल, चांगली पळतात.
नक्कीच आज आपल्या माध्यमातून नेहमी चांगलाच खेळ बघायला मिळतो आम्हाला.
हो, चांगलं. मी कधी भांडणाच्या मागे नसतो.
आपला गुलाल घ्यायचा आनंद.
हा, गुलाल घ्यायचा, आनंद करायचा. अशी पोरं आपली लहान लहान पोरं येतात आणि मग आपल्या आपण बैला भरून घरी जायचं.
ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
ड्रायव्हर बोलायचं ना, ड्रायव्हर आहे ना तो माझ्या संगती आलाय, घरनंच आलाय ते माझ्या संगती ना. माझा ड्रायव्हर म्हणजे ओरिजिनल ड्रायव्हर तोच आहे.
तोच आहे का? नक्कीच आज तो पण ज्या गाडीवर बसतो ना नेमकी आज सुट्टीवर लोक असतात, मी बघितले एक तापाची गाडी गेली की तापाची गाडी लागेल अशी बोलतात आणि गाडी लावतो पण तो गुलालात.
हो हो हो, हा, चांगली चर्चा करतात लोक, का थापा चांगली गाडी हाकलतो.
आपण कसा विश्वास दाखवला याच्यावर?
विश्वास म्हणजे माझ्याच समोर तो मोठा झालेला आहे, जन्मच त्याचा इथे झालेला आहे माझ्या इकडे.
इथं झालेलं आहे आपल्याच म्हणजे बाजूला.
हा हा
आणि एक बाहेरून आलेला माणूस आज आपल्या मुंबईमध्ये त्याचा पण नाव होतंय, कुठं ना कुठं अभिमानाचीच गोष्ट आहे त्याच्यासाठी पण.
हा, हो, अभिमानाचीच गोष्ट आहे ना, त्याला चांगला मानपान देतात लोक.
हो ना. काय सांगाल मग आजचं नियोजन या अड्ड्याचा कसा होता?
अड्ड्याचं नियोजन व्यवस्थित आहे, रस्ता चांगला आहे, सर्व काही नियोजन चांगलं आहे.
खाली आपल्याला येण्या जाण्यासाठी थोडा लांब आहे,
हो, लांब आहे, मला जाम लांब पडले ना.
तिकडून खुटारीवरून इथं मुरबाडच्या बघून आज मशा
हो, तरी पण मी 11 वाजता टच झालो इथं अड्ड्यामध्ये.
म्हणजे तुम्ही खूप लवकर निघला असेल मग.
हो, लवकर निघालो होतो.
मग आता मला वाटतं लवकर तुम्ही घरी पण लवकरच जाणार.
हो, आता 2 शर्ती झाल्यात, आता निघतो घरीच.
चालेल, आपल्या दावणीला जी पण बैला आहेत ना ते अशीच नेहमी गुलालात राहावं. आपल्या चॅनल कडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुमच्या चॅनलला पण माझ्याकडनं, माझ्या टीम कडनं सर्वांना शुभेच्छा देतो मी.
थोडीशी कांच्या ड्रायव्हरची मी बाईट घेतो.
या इकडे.
नाम बताओ ना आपका.
नाटा ड्राइवर देशोपाड़ा.
आप इस खेल में कितने दिन से हो?
4 साल हो गया.
4 साल हो गया.
हाँ.
4 साल में आपने क्या एक नाम कमाया है इस खेल में, कैसा लग रहा है आपको फिर?
अच्छा लग रहा है बहुत.
इधर मुंबई के गाड़ा मालक ना आपके ऊपर विश्वास दिखाते हैं और आप उसका गाड़ी गुलाल में रखते हो, तो उसके बाद आपको फिर कैसा मतलब फीडबैक कैसा मिलता है आपको?
हाँ. अच्छा लगता है बहुत.
क्योंकि विश्वास करके ही बैठाते, गुलाल में ही रहता है फिर गाड़ी, फिर अच्छा ही लगेगा ना, फिर अच्छा ही लगता है।
तो सेठ के बारे में क्या बताएंगे?
सेठ अच्छा है। लॉकडाउन में हम लोग कितना गाड़ी खेलते थे ऐसे ही, बड़ा बड़ा गाड़ी लॉकडाउन में होता था। तो सेठ भी अच्छा है, सब लोग अच्छे हैं।
शुरुआत कैसे हुआ तुम्हारा इस खेल में?
गांव का ही गाड़ी पे बैठ के, देवशवाड़े का गाड़ी पे बैठ के धीरे धीरे।
पहले मतलब तुम यही खेल खेलने को इधर आया था क्या पहले दूसरा कुछ करता था?
नहीं, इधर ही हुआ है ना, इधर ही रहता था।
इधर ही पैदा हुआ है, तो इधर ही मतलब तुमको ये बैल के बाजू में रह रह के एक ओढ़ लग गया उसका.
हाँ, जाता था पहले, बच्चा बच्चा था तभी जाता था देखने के लिए, फिर धीरे धीरे फेरे पे बैठने लग गया फिर।
अभी ड्राइवरों के नाम में ना तुम्हारा नाम भी एक जुड़ गया है, मतलब एक आदर्श आदर्श में तुम्हारा नाम लिया जाता है. तापा तापा ड्राइवर एक नामचीन ड्राइवर हो गया, ऐसा कहते हैं लोग.
हाँ, अच्छा लगता है, सब लोग नाम लेते हैं।
कैसा लगता है फिर तुमको? और आगे चल के फिर खेल कैसा रहेगा आपका?
अच्छा ही रहेगा अभी।
मतलब जो भी गाड़ी पे बैठते हैं ना, आपको एक प्रेम मिलता है सबका. अभी तापा के हाथ में गाड़ी है, 100% गुलाल में ही रहेगा, ऐसा उधर छुट्टी पे बोलते हैं सब लोग.
हाँ, अच्छा लगता है।
क्या बोलेगा बाकी ये लोग सब है, और बैल के बारे में आज गाड़ी चला है इसके बारे में कैसा बताएगा?
दक्कन तो अच्छा ही है, ये नया उतारा था बैल शंकर, तो भाई ने फोन किया था कल कि नया बैल उतारा है आज, उसको देखने का है कैसा भागता है।
शंकर.
तो फिर आज भी अच्छा भागा हो तो भी।
आज पहली बारी तुमने भगाया और उसको गुलाल में रखा, तो लगता है उसका फ्यूचर खूब अच्छा रहेगा, क्योंकि आज पहली बार तुमने भगाया तो गुलाल में है, आगे चल के गुलाल में ही रहेगा.
हाँ हाँ।
चलेगा, तुम जो भी थोड़ा बोला अच्छा लगा हमको, और तुम ऐसे काम करते रहो मुंबई में, सबका अभी भाई का सपोर्ट है, ऐसे सब गाड़ा मालिक का सपोर्ट तुमको रहेगा.